नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने नोकरदारांना दिला मोठा धक्का, नोकरदारांसाठी सुनावला मोठा निर्णय. कोणता मोठा निर्णय सुनावला आहे जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आपल्याला कोणते कोणते लाभ मिळणार याबाबत जाणून घेण्याची उत्सुकता असते. खरं तर कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅच्युइटीचा लाभ दिला जात असतो. पाच वर्षापेक्षा अधिक काळ एखाद्या कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बक्षीस म्हणून ग्रॅच्युइटीची रक्कम दिली जात असते. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅच्युइटीबाबत एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. या निर्णयानंतर तुम्हाला ग्रॅच्युइटी मिळेलच या भ्रमात तुम्ही राहू नका, कारण की सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका मोठ्या निकालानंतर काही प्रकरणामध्ये तुमची ग्रॅच्युइटी जप्त सुद्धा केली जाऊ शकते. कदाचित तुमच्या यावर विश्वास बसणार नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच तीन दिवसापूर्वी याबाबत एक महत्त्वाचा निकाल दिला आहे. अशा परिस्थितीत आज आपण सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅच्युइटीबाबत नेमका काय निकाल दिला आहे, या निकालाचा नोकरदार वर्गावर कोणता परिणाम होणार आहे, त्यानंतर आता कोणाला ग्रॅच्युइटीची रक्कम मिळणार नाही याबाबत थोडक्यात पण तपशीलवार माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने नेमका काय निकाल दिला आहे? मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने तीन दिवसापूर्वी अर्थातच सतरा फेब्रुवारीला एका प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान असा निकाल दिला आहे की ग्रॅच्युइटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी जप्त करण्यासाठी गुन्हेगारी शिक्षा यापुढे आवश्यक राहणार नाही. जर एखाद्या कर्मचाऱ्याला नैतिक भ्रष्टाचाराच्या कारणास्तव काढून टाकले असेल तर त्याची ग्रॅच्युइटी रोखली जाऊ शकते. त्यासाठी न्यायालयात गुन्हा सिद्ध करण्याची गरज राहणार नाही. नैतिक भ्रष्टाचार म्हणजे कोणतेही अनैतिक चुकीचे काम करणे किंवा फसवणूक करणे होय. आधी माननीय न्यायालयाने ग्रॅच्युइटी रोखण्यासाठी न्यायालयात गुन्हा सिद्ध होणे आवश्यक असल्याचे म्हटले होते. मात्र आता माननीय न्यायालयाने न्यायालयात गुन्हा सिद्ध होणे आवश्यक नाही असा निकाल दिला आहे. नेमकं प्रकरण काय आहे होतं पहा मित्रांनो. मिळालेल्या माहितीनुसार एका कर्मचाऱ्याने आपली खरी जन्मतारीख लपवली होती. कर्मचाऱ्याची खरी जन्मतारीख एकोणीसशे त्रेपन्न होती, पण नोकरीसाठी त्याने ती जन्मतारीख एकोणीसशे साठ दाखवली होती. अन हा खोटेपणा करून सदर कर्मचाऱ्यांनी बावीस वर्ष नोकरी केली, पण जेव्हा हे खोटे उघड झाले तेव्हा त्याला नोकरीहून काढून टाकण्यात आले आणि त्याची ग्रॅच्युइटी सुद्धा बंद करण्यात आली. दरम्यान अशी फसवणूक हे नैतिक पतन असून ग्रॅच्युइटी थांबवण्यासाठी गुन्हेगारी शिक्षेची गरज नसल्याचा निकाल नुकताच माननीय सुप्रीम कोर्टाने दिला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे भान ठेवणे सुद्धा आवश्यक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.